हॅलो फ्रेंड्स, अश्विनीज किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आता मी करते माझ्या मुलाच्या टिफिनसाठीची तयारी. पण आता माझ्या मुलाला रोज त्याच त्याच भाज्या खाऊन कंटाळा आला आहे, म्हणून आता तो काय म्हणतो की मम्मा आज नवीन काहीतरी दे टिफिनला, म्हणून मला चला आज काहीतरी वेगळं बनवूयात आणि ते तुमच्याशी लगेच शेअर करूयात. तर आता मी चपाती बनवण्यासाठी कणिक मळलेलंच होतं, म्हणून म्हणलं आता तेच कणिक आपण घेऊयात. आता त्याच कणकेची मी एक इथे चपाती लाटून घेते. आता लहान मोठी तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही चपाती लाटून घेऊ शकता. आता इथे चपातीसुद्धा लाटून झाली आहे. आता आपल्याला याच्यावरती थोडंसं असं तेल लावून घ्यायचं आहे. मुलांना जास्त तेलकट नको म्हणून मी इथं थोडंसं तेलाचा वापर केलेला आहे, तुम्ही जास्तसुद्धा लावू शकता. आता हे तेल छानपैकी पसरून घ्यायचं आहे किंवा याच्या जे तुम्ही तूपसुद्धा वापरू शकता. आता यावरती आपल्याला आवडीप्रमाणे कमी जास्त असं तिखट छानपैकी पसरून घ्यायचं आहे. आता माझा मुलगा जास्त तिखट खात नाही म्हणून मी थोडंसंच याच्यामध्ये तिखट टाकलेलं आहे आणि त्यानंतर आपल्याला चवीपुरतं थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे. आता आपण कणकेमध्ये मीठ ऑलरेडी असतं, त्याच्यामुळे बेतानेच आपण याच्यावरती मीठ टाकायचं आहे आणि हे छानपैकी हाताने पसरून घ्यायचं आहे. आता इथे मी स्वच्छ धुतलेली मेथी बारीक चिरून घेतलेली होती, तर ती आपल्याला याच्यावरती अशी पसरून घ्यायची आहे. जर तुमच्याकडे मेथी नसेल तर तुम्ही कुठलीही पालेभाजी इथं वापरू शकता, म्हणजे पालक वापरू शकता किंवा शेपूची भाजी किंवा काहीच नसेल तर कोथिंबीरसुद्धा वापरू शकता. आणि त्यानंतर आपल्याला याच्यावरती तीळ टाकायचे आहेत. हे तीळ हे ऑप्शनल आहेत, पण हे टाकलं तर त्याची टेस्ट अजून छान येते. आता इथे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपल्याला ही चपाती अशी फोल्ड करून घ्यायची आहे, म्हणजे त्याच्या अशा लांबट अशा पट्ट्या आपल्याला फोल्ड करून घ्यायच्यात. मेथी थोडीशी इकडे तिकडे झाली तरी काही हरकत नाही आहे, फक्त आपल्याला हे व्यवस्थित असं फोल्ड करून घ्यायचं आहे. आता व्यवस्थित सगळं फोल्ड करून घेतलेलं आहे, थोडंफार इकडे तिकडे झालं तरी काही हरकत नाही. आता या सगळ्याच आपल्याला असा रोल करून घ्यायचा आहे. मेथी थोडीशी इकडे तिकडे पडली त्याच्यावरतीच आपल्याला अशी प्रेस करून घ्यायची आहे आणि त्यानंतर नेहमीसारखं असं पीठ लावून घ्यायचं आहे आणि पुन्हा आपल्याला हे असं व्यवस्थित आधी प्रेस करून घ्यायचं आहे, म्हणजे इकडे तिकडे हे सारण अजिबात जाणार नाही. आणि पुन्हा एकदा आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे. आता गरजेप्रमाणे तुम्ही इथे पीठ लावून हे पराठा छानपैकी असा लाटून घ्या आणि जास्त पातळ करायची काही गरज नाही आहे, जाडसर असेल तरीसुद्धा चालतो, म्हणजे तितकाच तो मऊसुद्धा राहतो. तर आता सगळीकडून एकसारखं आपल्याला याला आता लाटून घ्यायचं आहे. आता तोपर्यंत एका साईडला मी तवासुद्धा गरम करायला ठेवलेला आहे आणि आता इथे माझा पराठा लाटूनसुद्धा झालेला आहे. आता त्या तव्यावरती आपल्याला हा पराठा टाकून घ्यायचा आहे. कडेने थोडंसं तेल सोडायचं आहे किंवा इथे तुम्ही तूप किंवा लोणीसुद्धा वापरू शकता. आता मीडियम फ्लेमवरती हा पराठा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. आता दुसऱ्याही बाजूने मी याला छानपैकी असं भाजून घेणार आहे. आता तुम्ही या पराठ्याला फुगायची वाट बघाल, पण हे पराठे फुगत नसतात, फक्त याला तेल टाकून असं छानपैकी भाजून घ्यायचं आहे. आता दोन्ही साईडने हा पराठा एकदम छान खमंग असा भाजून घ्यायचा. याच्यावरती तुम्ही बटर, लोणी, तूप काहीही वापरू शकता.
आता हा पराठा एकसारखा सगळीकडून छान असा भाजलेला आहे, एकदम मस्त असा सुंदर पराठा तयार झालेला आहे. आता मी तुम्हाला अजून एक सोप्या पद्धतीने एकदम पटकन असा एक पराठा बनवून दाखवते. त्यासाठी पुन्हा एकदा आपल्याला अशी एक चपाती लाटून घ्यायची आहे आणि त्यावरती आपल्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. तेलाऐवजी तुम्ही तूपसुद्धा वापरू शकता. आणि इथे लाल तिखट टाकायचं आहे आणि त्याच्यावरती थोडंसं मीठ पण टाकायचं आहे आणि हे व्यवस्थित छान असं पसरून घ्यायचं आहे. आता यावरती आपल्याला थोडेसे पांढरे तीळ टाकायचे आहेत. आता हे तीळसुद्धा आपल्याला व्यवस्थित असे पसरून घ्यायचे आहेत. तिळामुळे या पराठ्याला खूप छान टेस्ट येते, तर तुम्ही तीळ नक्की वापरून बघा. आता पुन्हा आपल्याला इथे मेथी पसरून घ्यायची आहे. तर आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त मेथीचा वापर करू शकता. आणि आता यावरती आपल्याला थोडंसं कोरडं पीठ असं भुरभुरून घ्यायचं आहे. तुम्ही इथे चिली फ्लेक्सचासुद्धा वापर करू शकता, त्याने सुद्धा पराठ्याला छान टेस्ट येते. आता अर्ध्या चपातीला चाकूने असं कट करून घ्यायचं आहे आणि व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे एका साईडने आपल्याला असा रोल करत जायचं आहे त्या चपातीचा. याच्यामध्ये ती मेथी वगैरे सगळं सारण बाहेर येऊ द्यायचं नाही आहे, आतल्या आतच ठेवायचं आहे आणि असं छानपैकी रोल करून घ्यायचं आहे पूर्ण चपातीचा या पद्धतीने. आणि आता थोडंसं पीठ टाकून आपल्याला हा रोल उभा असा प्रेस करून घ्यायचा आहे. म्हणजे आपण चपातीला जसं पीठ गोल करून घेतो सेम त्या पद्धतीने हे आलं पाहिजे. आणि आता पीठ टाकून आपल्याला पुन्हा एकदा हे छानपैकी लाटून घ्यायचं आहे. तर बघितलं ना तुम्ही किती सोप्या पद्धतीने हा सुद्धा पराठा आता होणार आहे. आणि हा पराठासुद्धा आपल्याला हलक्या हाताने छान असं गोलाकार लाटून घ्यायचा आहे. आणि आता गरम तव्यावरती छानपैकी आपल्याला ह्याला भाजून घ्यायचं आहे. आता या पराठ्याच्या कडेने मी थोडंसं असं तेल सोडून घेते. आवडीप्रमाणे तुम्ही इथे तूप, लोणी असं काही लावू शकता. आणि मीडियम फ्लेमवरती हा पराठा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. मेथीऐवजी तुम्ही इथे कोथिंबीर वापरू शकता, कांद्याची पात वापरू शकता किंवा पालक असं बारीक चिरूनसुद्धा वापरू शकता. म्हणजे मुलांना जरी एखादी पालेभाजी आवडत नसेल तरी ह्या पराठ्यामध्ये तुम्ही ती पालेभाजी टाकून मुलांना पराठा खायला देऊ शकता. तर अशा प्रकारे आता हा सुद्धा पराठा आपला तयार झालेला आहे. म्हणजे अगदी सकाळच्या घाईच्या वेळेमध्ये पटकन होणारा हा पराठा आहे आणि या पराठ्याला एकदम छान लेअरसुद्धा तयार झालेले आहेत. जर घरामध्ये कोणतीच भाजी शिल्लक नसेल अशा वेळीसुद्धा हा आपण पराठा पटकन बनवू शकतो. आणि यामध्ये पालेभाजीऐवजी तुम्ही फक्त तिखट, मीठ, कोथिंबीर इतकं जरी वापरलं तरीसुद्धा चालू शकतं. हे बघा तुम्ही किती मऊसूत असा पराठा तयार झालेला आहे. दिवसभर सुद्धा हा पराठा असाच मऊसूत राहतो. तर ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा.